नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आली पंधरा हजार क्विंटल, किमान दर आहे चार हजार एकशे पंचवीस, कमाल दर आहे चार हजार पाचशे साठ, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे सत्तर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आली अठरा हजार सहाशे बावन्न क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे, कमाल दर आहे चार हजार सातशे एकसष्ट, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे तीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आली दोन हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जिंतूर, जिल्हा परभणी. आवक आली पाचशे सव्वीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे पाच हजार, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे रुपये.